धडा मनोरंजनाची माध्यमे आणि इतिहास सहा पॉइंट एक मनोरंजनाची आवश्यकता सहा पॉइंट दोन लोकनाट्य सहा पॉइंट तीन मराठी रंगभूमी सहा पॉइंट चार भारतीय चित्रपटसृष्टी सहा पॉइंट पाच मनोरंजन क्षेत्रातील व्यावसायिक संधी मनाला विरंगुळा मिळवून देणाऱ्या गोष्टी म्हणजे मनोरंजनाची साधनं होत निरनिळे छंद खेळ नाटक चित्रपटादी करमणुकीची साधनं लेखन वाचनादी सवयी इत्यादींचा मनोरंजनात येतो सहा पॉइंट एक मनोरंजनाची आवश्यकता उत्तम निखळ मनोरंजन व्यक्तीच्या निकोप वाढीसाठी महत्वाचे असते चाकोरीबद्ध जगण्यातील कंटाळा दूर करून मनाला चैतन्य ताजेपणा शरीराला उत्साह व कार्यशक्ती मिळवून देण्याचे काम मनोरंजन करते छंद वा खेळांची जोपासना केल्याने व्यक्तिमत्वाचा विकास होतो भारतात प्राचीन व मध्ययुगीन काळात उत्सव सण सोहळे खेळ नाच गाणे इत्यादी मनोरंजनाची साधनं होती आधुनिक काळात मनोरंजनाची अनेक साधनं उपलब्ध आहेत मनोरंजनाचे दोन प्रकारात वर्गीकरण करता येते कृतीशील आणि अकृतिशील कृतिशील रंजन म्हणजे एखाद्या क्रियेमध्ये त्या व्यक्तीचा प्रत्यक्ष शारीरिक मानसिक सहभाग होय व्यवसाय खेळ ही कृतिशील मनोरंजनाची उदाहरणं आहेत आपण जेव्हा खेळाचा सामना पाहतो संगीत ऐकतो चित्रपट पाहतो तेव्हा ते मनोरंजन अकृतिशील पातळीवर असते आपण त्यामध्ये फक्त प्रेक्षक असतो सहा पॉइंट दोन लोकनाट्य कठपुतळ्यांचा प्रयोग मोहेंजोदडो हडप्पा ग्रीस व इजिप्त येथील उत्खननात मातीच्या बाहुल्यांचे अवशेष सापडले आहेत या कठपुतळ्यांमध्ये त्या कठपुतळ्यांप्रमाणे वापरले असण्याची शक्यता आहे यावरून हा खेळ प्राचीन आहे हे समजते पंचतंत्र व महाभारतात या खेळाचा उल्लेख आहे प्राचीन भारतात या बाहुल्या बनवण्यासाठी लाकूड लोकर कापडे शिंग आणि हस्तीदंत यांचा वापर करत असत या खेळाच्या राजस्थानी आणि दाक्षिणात्य अशा दोन पद्धती आहेत यादी करूया मनोरंजनाचे विविध प्रकार सांगून त्यांचे वर्गीकरण करा करून पहा इतिहास विषयाशी निगडित कृतिशील आणि अकृतिशील मनोरंजनाचा तक्ता तयार करा उत्तर प्रदेश महाराष्ट्र राजस्थान आसाम पश्चिम बंगाल आंध्र प्रदेश तेलंगणा कर्नाटक केरळ या राज्यात कठपुतळेचे प्रयोग करणारे कलावंत आहेत कथ कठपुतळेचा प्रयोग रंगण्यासाठी सूत्रधाराचे कौशल्य अत्यंत महत्वाचे असतं लहान रंगमंच प्रकाश व धनी यांचा सूचक उपयोग यात करतात छाया ब... बाहुली हातबाहुली काठी बाहुली आणि सूत्रबाहुली असे याचे प्रकार आहेत दशावतारी नाटक दशावतारी नाटक हा महाराष्ट्रातील लोकनाट्याचा एक प्रकार आहे सुगीनंतर कोकण आणि गोवा येथे दशावतारी नाटकाचे प्रयोग होतात दशावतारी नाटक मत्स्य कुर्म वराह नरसिंह वामन परशुराम राम कृष्ण बुद्ध व कल्की या दहा अवतारांवर आधारित असतात सर्वप्रथम सूत्रधार विघ्नहर्ता गणपतीला आवाहन करतो दशावतारी नाटकातील पात्रांचा अभिनय रंगभूषा वेशभूषा परंपरागत असते नाटकातील बहुतेक भाग पद्यमय असतो काही संवाद बोलतात देवांसाठी लाकडी मुखवटे वापरतात नाटकाचा शेवट हंडी फोडून दहिकाला वाटणे आणि आरती करणे या कृतीने होतो अठराव्या शतकात श्यामजी नाईक काळे यांनी दशावतारी खेळ दाखवणारा एक फळ स्थापन केला तो फळ घेऊन ते महाराष्ट्रभर फिरत असत विष्णुदास भावे यांनी दशावरती नाट्यतंत्राचे संस्करण करून आपली पौराणिक नाटकं सादरी केली त्यामुळे मराठी नाटकाची दशावरी नाटकापर्यंत जाते भजन किंवा पखवाज इत्यादी वाद्यांच्या साथीत ईश्वर गुण पर व पर काव्य रचना गाणे यास भजन म्हणतात भजनाचे चक्री भजन आणि सोंगी भजन हे दोन प्रकार आहेत चक्री भजन न थांबता चक्राकार फिरत भजने म्हणणे सोंगी भजन देव भक्ताची भूमिका घेऊन संवाद स्वरूपात भजन म्हणणे अलीकडच्या काळात संत तुकडोजी महाराजांनी खंजिरी भजन लोकप्रिय केले उत्तर भारतात संत तुलसीदास महाकवी सूरदास संत मीराबाई आणि संत कबीर यांची भजनं प्रसिद्ध आहेत कर्नाटकात पुरंदरदास कनकदास विजयदास बोधेंद्र गुरुस्वामी त्यागराज आदींच्या रचना भजनांमध्ये गाळल्या जातात गुजरातमध्ये संत नरसिंह मेहता यांनी भक्ती संप्रदायास चालना दिली महाराष्ट्रात संत नामदेवानी वारकरी पंथाच्या माध्यमातून भजन कीर्तनास प्रोत्साहन दिले वारकरी संप्रदायाने नामस्मरणाचा प्रकार म्हणून भजनास वैभव प्राप्त करून दिले करून पहा तुलसीदास सूरदास मीराबाई आणि कबीर या संतांची भजनं ऐका आणि ती संगीत शिक्षकांच्या कि किंवा जाणकारांच्या मदतीने समजून घ्या कीर्तन परंपरेनुसार कीर्तन परंपरेचे आद्य प्रवर्तक नारद मुनी होत असं मानलं जातं संत नामदेवांना महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार मानतात त्यांच्यानंतर अन्य संतांनी या परंपरेचा प्रसार केला पान एकेचाळीस कीर्तनकारास हरिदास किंवा कथेकरी बुवा म्हणतात कीर्तन करणाऱ्यास पोशाख विद्वत्ता वक्तृत्व गायन वादन नृत्य विनोद याकडे लक्ष द्यावे लागते त्याच्या अंगी बहुश्रुतता असावी लागते कीर्तन मंदिरात किंवा मंदिराच्या परिसरात केले जाते माहित करून घ्या कीर्तनाच्या नारदीय अथवा हरिदासी आणि वारकरी या दोन मुख्य परंपरा आहेत हरिदासी कीर्तन एकपात्री प्रयोगासारखे असते या कीर्तनात पूर्व रंग व उत्तर रंग असतात नमन निरूपणाचा अभंग आणि निरूपण याला पूर्व रंग आणि उदाहरणादाखल एखादे आख्यान सांगणे याला उत्तर रंग म्हणतात वारकरी कीर्तनात सामू सामूहिकतेवर भर असतो कीर्तनकारांबरोबर टाळकऱ्यांचा सहभाग महत्वाचा असतो स्वातंत्र्य चळवळीच्या काळात राष्ट्रीय कीर्तन नावाचा नवा प्रकार पुढे आला हे कीर्तन नारदीय कीर्तनाप्रमाणे सादर केले जाते त्यामध्ये स्वातंत्र्य चळवळीतील नेते शास्त्रज्ञ समाज अशा थोर लोकांच्या चरित्राच्या आधारे समाज प्रबोधन करण्यावर भर असतो त्याची सुरुवात वाईचे दत्तोपंत पटवर्धन यांनी केली याशिवाय महात्मा ज्योतिराव फुले प्रणित सत्यशोधक समाजानेही कीर्तनाच्या माध्यमातून समाज जागृतीचे कार्य केले संत गाडगे महाराजांची कीर्तनं सत्य की कीर्तनाशी नाते सांगणारी होती जातीभेद निर्मूलन स्वच्छ जातीभेद निर्मूलन स्वच्छता व्यसनमुक्ती यासारख्या विषयांवर ते त्यांच्या कीर्तनातून प्रबोधन करत असत लळित महाराष्ट्रातील मनोरंजनाचा एक जुना प्रकार म्हणजे लळित नार, नारदीय कीर्तन परंपरेत या प्रकाराचा समावेश होतो कोकण आणि गोवा भागात याचं महत्व खूप आहे लळिताच्या सादरीकरणामध्ये धार्मिक उत्सव प्रसंगी उत्सव देवता सिंहासनावर बसली आहे असे समजून तिच्यासमोर मागणे करतात ज्याला जे हवे असेल त्याला ते मिळो सगळा गाव आनंदाने पुढच्या लळितापर्यंत नांदो आपापसातले कलह लळितात मिटोत कोणाच्याही मनात किलमिश न उरो निकोप मनाने व्यवहार चालवत अशा प्रकारचं हे मागणं असतं नाट्य प्रवेशाप्रमाणे लळित सादर केलं जातं यामध्ये कृष्ण आणि रामकथा आणि भक्तांच्या कथा सांगतात काही लळिते हिंदी भाषेतही आहेत आधुनिक मराठी रंगभूमीला ललितांची पार्श्वभूमी आहे भारुड आध्यात्मिक व नैतिक शिकवण देणारे मराठीतील रूपकात्मक गीत म्हणजे भारुड होय पथनाट्याप्रमाणे भारुड प्रयोगशील असते महाराष्ट्रात संत एकनाथांची भारुडे विविधता नाट्यात्मता विनोद आणि गेयता यामुळे लोकप्रिय झाली लोकशिक्षण हा संत एकनाथांचा भारुडे रचण्याचा उद्देश होता तमाशा तमाशा हा शब्द मुळात पर्शियन भाषेतील आहे चित्ताला प्रसन्नता देणारे दृश्य असा याचा अर्थ आहे विविध लोककला आणि अभिजात कलांचे प्रवाह सामावून घेत अठराव्या शतकापर्यंत तमाशा विकसित झाला पारंपरिक तमाशाचे दोन प्रकार आहेत संगीत बारी आणि ढोलकीचा फळ संगीत मध्ये नाट्यापेक्षा नृत्य आणि संगीतावर अधिक भर असतो प्राधान्याने नृत्य संगीताचा समावेश असलेल्या तमाशात कालांतराने वग या नाट्य रूपाचा समावेश केला जातो केला गेला उत्स्फूर्त विनोदाच्या आधाराने वग रंगत जातो तमाशाच्या सुरुवातीला गण म्हणजे गणेशवंदना गायली जाते त्यानंतर गवळण सादर केली जाते तमाशाच्या दुसऱ्या भागात मुख्य नाटक म्हणजे वग सादर केला जातो बेचाळीस विच्छा माझी पुरी करा आणि गाढवाचं लग्न यासारखे मराठी रंगभूमीवर गाजलेले प्रयोग हे तमाशाचे आधुनिक स्वरूप दर्शवतात पोवाडा हा एक गद्यपद्य मिश्रित सादरी करण्याचा प्रकार आहे पोवाड्यामध्ये शूर स्त्री पुरुषांच्या पराक्रमाचे आवेशयुक्त व स्फूर्तीदायक भाषेत कथन केले जाते छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील अज्ञानदास या कवीने खान वधाविषयी रचलेला आणि तुळशीदासांनी रचलेला सिंहगडच्या लढाईचा पोवाडा प्रसिद्ध आहे ब्रिटिशांच्या काळात उमाजी नाईक चापेकर बंधू महात्मा गांधी यांच्यावर पोवाडे रचले गेले संयुक्त महाराष्ट्र चळवळींच्या काळात अमर शेख अण्णा भाऊ साठे आणि गवाणकर या शाहिरांनी रचलेल्या पोवाड्यांनी महाराष्ट्र गाजवला आणि पोवाड्यांच्या माध्यमातून जागृती करण्यात आली सहा पॉईंट तीन मराठी रंगभूमी ललितकला किंवा समुदायाने सादर करण्याचे स्थान म्हणजे रंगभूमी ललितकलेमध्ये कलावंत आणि प्रेक्षक या दोहोंचा सहभाग आवश्यक असतो नाट्य संहिता नाट्य दिग्दर्शक कलावंत रंगभूषा वेशभूषा रंगमंच नेपथ्य प्रकाश योजना नाट्य प्रयोगाचा प्रेक्षक आणि समीक्षक असे अनेक घटक रंगभूमीशी संबंधित असतात नृत्य आणि संगीत यांचाही समावेश नाटकामध्ये असू शकतो नाटक हे बहुतेक वेळा संवादाद्वारे सादर केले जाते परंतु काही नाटकांमध्ये मुकाभिनय सुद्धा असतो या प्रकाराला नाट्य असे म्हणतात तंजावरच्या भोसले राजवंशाने मराठी आणि दाक्षिणात्य भाषांमध्ये नाटकांना उत्तेजन दिले त्या राजवंशातील राजांनी स्वतः नाटकं लिहिली तसेच संस्कृत नाटकांची भाषांतरी केली महाराष्ट्रातील रंगभूमीच्या विकासात एकोणीसाव्या शतका चे स्थान महत्वाचे आहे विष्णुदास भावे मराठी रंगभूमीचे जनक म्हणून ओळखले जातात सीता स्वयंवर हे त्यांनी रंगभूमीवर आणलेले पहिले नाटक होय विष्णुदास भावे यांनी लिहिलेल्या नाटकानंतर महाराष्ट्रात ऐतिहासिक पौराणिक नाटकांबरोबरच हलक्या फुलक्या पद्धतीची प्रहसन प्रकारातील नाटकेही रंगभूमीवर आली त्यामध्ये विनोदी पद्धतीने सामाजिक विषय सादर केले जात सुरुवातीच्या नाटकाच्या संहिता लिखित स्वरूपात नसत बऱ्याचदा त्यातील गीता लिहिलेली असली तरी गद्य संवाद उत्स्फूर्त स्वरूपाचे असत मुद्रित स्वरूपात संहिता उपलब्ध असणारे पहिले नाटक वीर ज कीर्तने यांनी अठराशे एकसष्ट साली लिहिलेले थोरले माधवराव पेशवे हे होय या नाटकामुळे संपूर्ण लिखित संहिता असलेल्या नाटकांची नवीन परंपरा सुरू झाली एकोणीसाव्या शतकाच्या अखेरच्या पर्वात उत्तर हिंदुस्थानातील ख्याल संगीत महाराष्ट्रात रुजवण्याचे काम बाळकृष्ण बुवा इचली इचलकरंजीकर यांनी केले त्यांच्यानंतर उस्ताद अल्लादिया खान उस्ताद अब्दुल करीम खान आणि उस्ताद रहिमत खा यांनी महाराष्ट्रातील रसिकांमध्ये संगीताची आवड निर्माण केली त्याचा परिणाम होऊन संगीत रंगभूमीचा उदय झाला किर्लोस्कर मंडळी या नाटक कंपनीची संगीत नाटके लोकप्रिय झाली त्यामध्ये संगीत शाकुंतल हे अण्णासाहेब किर्लोस्करांनी लिहिलेले नाटक अतिशय गाजले संगीत नाटकामध्ये गोविंद बल्लाळ देवल यांनी लिहिलेले संगीत शारदा हे नाटक अत्यंत महत्वाचे आहे या नाटकात जरठ कुमारी पद्धतीने श्रीपाद कृष्ण कोलटकर यांचे मूक नायक कृष्णाजी प्रभाकर खाडीलकर यांचे संगीत मानापमान राम गणेश गडकरी यांचे एकच प्याला ही नाटके रंगभूमीच्या इतिहासात महत्वाची आहेत छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज महात्मा ज्योतिराव फुले लोकमान्य टिळक महात्मा गांधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनाशी निगडीत नाटकांची माहिती मिळवा त्रेचाळीस माहित आहे का तुम्हाला महाभारत या महाकाव्यातील घटना घेऊन तत्कालीन ब्रिटिश साम्राज्यशाहीवर सूचक टीका करणारे वध हे नाटक खाडिलकर यांनी लिहिले वधातील द्रौपदी म्हणजे असहाय्य भारतमाता युधिष्ठर म्हणजे मवाळ पक्ष भीम म्हणजे जहाल पक्ष आणि किचक म्हणजे सत्तांद लॉर्ड कर्झन अशा रूपकात प्रेक्षक हे नाटक पाहत आणि त्यांच्या मनात ब्रिटिश साम्राज्यशाही आहे का तुम्हाला चित्रपट प्रकार व्यंगचित्रपट वार्तापट अनुभवपट प्रसिद्धीपट बालचित्रपट सैनिकी चित्रपट शैक्षणिक चित्रपट कथाचित्ती इत्यादी भारतात पहिला पूर्ण लांबीचा चित्रपट तयार करण्याचा आणि प्रदर्शित करण्याचा मान महाराष्ट्राकडे जातो भारतीय चित्रपटांची जननी अशी महाराष्ट्राची ख्याती आहे भारतीय चित्रपटाच्या विकासात मदनराव माधवराव पितळे कल्याणचे पटवर्धन कुटुंबीय आणि हरिश्चंद्र सकाराम भाटवडेकर उर्फ सावेदादा यांचे योगदान आहे पुढे दिग्दर्शक गोपाळ रामचंद्र तथा दादासाहेब तोरणे आणि अप करंदीकर एस एन पाटणकर व्ही पी दिवेकर यांनी परदेशी तंत्रज्ञान सहाय्य घेऊन पुंडलिक हा कथाफट एकोणीसशे बारा मध्ये मुंबईमध्ये दाखवला हळूहळू मराठी नाटकांचे प्रयोगही बंदिस्त नाट्यगृहात होऊ लागले माहित आहे का तुम्हाला ख्यातनाम साहित्यकार वी वा शिरवाडकर तथा कुसुमाग्रज यांनी शेक्सपियरच्या किंग लिअर नाटकाच्या धर्तीवर लिहिलेले नटसम्राट हे नाटक खूप गाजलं या नाटकातील शोकात्मा नायक गणपतराव बेलवलकर हे पात्र शिरवाडकरांनी पूर्वीच्या काळी गाजलेले गणपतराव जोशी आणि नानासाहेब फाटक या नटश्रेष्ठांच्या व्यक्तिमत्वामधील रंगछटाची सरमिसळ करून निर्माण केलं होतं सहा पॉईंट चार भारतीय चित्रपटसृष्टी चित्रपट चित्रपट हे कलात्मकता व तंत्रज्ञान यांचा संगम असलेले माध्यम आहे चलतचित्रणाचा शोध लागल्यावर चित्रपट कलेचा जन्म झाला यातून मूकपटांचे युग निर्माण झाले पुढे ध्वनिमुद्रण शक्य झाले आणि बोलपटाचे युग सुरू झाले एकोणीशे तेरामध्ये दादासाहेब फाळके यांनी स्वतः दिग्दर्शित केलेला आणि सर्व प्रक्रिया भारतात पूर्ण केलेला राजा हरिश्चंद्र हा चित्रपट मुंबई येथे प्रदर्शित केला पाथ, मोहिनी सावित्री सत्यवान हे आणि आणि लेणी नाशिक आणि त्र्यंबकेश्वर ही तीर्थक्षेत्र यावर फाळके यांनी तयार केले येथून पुढे ऐतिहासिक आणि पौराणिक विषयांवरचे चित्रपट तयार करण्याची परंपरा सुरू झाली पुढे भारतात पहिला सिने कॅमेरा तयार करणारे आनंदराव पेंटर यांनी चित्रपट निर्मितीत रस दाखवला त्यांचे मावस बंधू बाबूराव पेंटर तथा मिस्त्री यांनी एकोणीसशे अठरामध्ये सैरंद्री चित्रपट काढला सिंहगड हा पहिला ऐतिहासिक मुकपट कल्याणचा खजिना बाजीप्रभू देशपांडे नेताजी पालकर हे ऐतिहासिक चित्रपट त्यांनी काढले त्याखेरीज सावकारी पाश हा पहिला वास्तववादी त्यांनी काढला एकोणीशे पंचवीस मध्ये बाजीराव मस्तानी चित्रपट काढणाऱ्या भालजी पेंढारकरांच्या ऐतिहासिक चित्रपटांमधून आल्यावर ब्रिटिशांनी त्यावर निर्बंध घातले कमलाबाई मंगरुळकर या मराठीतील पहिल्या स्त्री चित्रपट निर्मात्या त्यांनी सावळ्या तांडेल आणि पन्नादाई हिंदी हे बोलपट तयार केले एकोणीशे चव्वेचाळीस मध्ये प्रभात कंपनीने काढलेला रामशास्त्री चित्रपट गाजला काळात आचार्य यात्रे महात्मा फुले यांच्या जीवनावर विश्राम बेडेकर यांनी फळवंत बळवंत फडके यांच्या जीवनावर चित्रपट काढला दिनकर द पाटील यांनी धन्य ते संताजी धनाजी हा चित्रपट काढला प्रभाकर पेंढारकर यांचा बाल शिवाजी हा चित्रपट महत्वाचा आहे मराठी भाषेमध्ये ज्याप्रमाणे ऐतिहासिक चित्रपट बनवले गेले त्याचप्रमाणे हिंदी भाषेतही अनेक ऐतिहासिक चित्रपट बनवले गेले स्वातंत्र्यपूर्व काळात बनवलेल्या हिंदी चित्रपटांपैकी सिकंदर तानसेन सम्राट चंद्रगुप्त पृथ्वी बल्लभ मुघल ए आझम इत्यादी चित्रपट इतिहासाचा आधार घेऊन बनवले होते डॉक्टर कोटनीस की अमर कहाणी हा चित्रपट सत्य घटनेवर आधारित होता स्वातंत्र्य चळवळीवर आधारित आंदोलन झासी की राणी हे चित्रपट महत्त्वाचे होत बॉम्बे टॉकीज फिल्मिस्तान राजकमल प्रोडक्शन आर के स्टुडिओज नवकेतन इत्यादी कंपन्यांनी चित्रपट निर्मितीच्या क्षेत्रात भरीव कामगिरी केली माहिती करून घ्या पूर्वी चित्रपटगृहात चित्रपट सुरू होण्यापूर्वी अनुबोधपट आणि वृत्तपट दाखवले जात असत त्यांच्या निर्मितीसाठी भारत सरकारने फिल्म्स डिव्हिजनची स्थापना केली त्या अनुबोधपट आणि वृत्तपटांचा उपयोग लोकांच्या समोर प्रबोधनासाठी होई समाज प्रबोधनासाठी होई त्याची माहिती करून घ्या भारतीय चित्रपटांना आंतरराष्ट्रीय स्तरावर स्थान मिळवून देणारा पहिला चित्रपट म्हणजे संत तुकाराम हा चित्रपट पॅरिस येथील आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात प्रदर्शित झाला या चित्रपटात विष्णुपंत पागनीस यांनी संत तुकारामांची भूमिका केलेली होती चला शोधूया या पाठात उल्लेख नसलेले परंतु इतिहासाशी संबंधित असणाऱ्या चित्रपटांची यादी आंतरजालाच्या मदतीने तयार करा पंचेचाळीस चला शोधूया आंतरजालाच्या मदतीने एकोणीसशे सत्तर ते दोन हजार पंधरा पर्यंतचे ऐतिहासिक विषयांशी संबंधित मराठी चित्रपट शोधा सहा पूर्णांक पाच दशांश मनोरंजन क्षेत्रातील व्यावसायिक संधी रंगभूमी आणि चित्रपट क्षेत्रांमध्ये इतिहासाच्या विद्यार्थ्यांना अनेक संधी उपलब्ध आहेत नाटक एक नैपथ्य वेशभूषा केशभूषा रंगभूषा इत्यादींचे तपशील अचूक असण्यासाठी संबंधित ऐतिहासिक काळातील चित्रकला शिल्पकला स्थापत्य या विषयांचा सखोल अभ्यास असणाऱ्या जाणकारांना कला दिग्दर्शनाचे नियोजन करता येते किंवा त्यासाठी सल्लागार म्हणून काम करता येते दोन संवाद लेखनाच्या प्रक्रियेत लेखक आणि लेखकांचे सल्लागार म्हणून भाषा आणि संस्कृतीच्या इतिहासाच्या जाणकारांची आवश्यकता असते चित्रपट एक चित्रपटांमध्ये कथेशी संबंधित वातावरण निर्मितीचे तसेच पात्रांच्या वेशभूषा केशभूषा रंगभूषा इत्यादींचे नियोजन करण्याचे काम कला दिग्दर्शक करतात या क्षेत्रातही इतिहासाच्या जाणकारांना प्रत्यक्ष कला दिग्दर्शक किंवा कला दिग्दर्शनासाठी सल्लागार म्हणून काम करता येते दोन चित्रपटाच्या संवाद लेखनासाठी भाषा व संस्कृतीच्या जाणकारांची आवश्यकता असते